आज दहीहंडीचा दिवस आहे, म्हणजे आज हंडी फोडण्यात येणार आहे. त्यानिमित्त आज विविध कार्यक्रम राबवले आहेत. त्यामध्ये दहीहंडी फोडणे, दहीहंडीचा लिलाव आणि महाप्रसादाची व्यवस्था असे भरपूर कार्यक्रम राबवण्यात आलेले आहेत. श्री जागृतेश्वर शिवमंदिर येथे दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. त्याच्याबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती देतील मंदिराचे अध्यक्ष कार्यवाहक श्री रामभाऊ पाटील. ही परंपरा काय आहे, कुठून सुरू झाली, हे सर्व आता आपल्याला ते थोडक्यात माहिती देतील.
वाशी गाव हे परंपरेचं आगर आहे आणि या वाशी गावामध्ये ही दहीहंडी साधारण 150 वर्षापासून ही परंपरा आहे. ही जवळजवळ तिसरी चौथी पिढी आहे. तर वाशी गावातील कैलासवासी बापू धाक्या पाटील यांच्या घरातून ही दहीहंडी निघते, ही परंपरा आहे आणि ती परंपरा आजपर्यंत बापू धाक्या, त्याचे सुपुत्र कृष्णाबापू पाटील, कृष्णाबापूचे सुपुत्र काशीनाथ कृष्णा पाटील आणि त्यांचे भावंड यांच्या वतीने हा दहीहंडीचा उत्सव त्यांच्या घरातून मिरवणूक टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये नाचत वाजत गाजत इथे दहीहंडी आणली जाते. आणि त्याच्यानंतर आमच्या जागृतेश्वर शिवमंदिर विश्वस्त संस्था तत्पूर्वी ग्रामस्थांच्या वतीने हा एक परंपरा आहे की दहीहंडीचा लिलाव होतो. जो कोणी जास्त रक्कम देईल त्याला तो दहीहंडी फोडण्याचा मान मिळतो. आणि तत्पूर्वी या मंदिरामध्ये पहिलं खूप छोटं मंदिर होतं, कौलर होतं, तरी पण गावातील प्रत्येक घरातून तरुण मंडळी, वयस्कर मंडळी ही बारी असायची.
त्यावेळेस सकाळी 7 ते संध्याकाळी 7 अशी परिस्थिती नव्हती. त्यावेळेस सकाळी 9 ते 12, 12 ते 3, 3 ते 6, 7 ते 9, 9 ते 12 अशी 3-3 तासाची रोज एका बारीमध्ये जवळजवळ 20-25 अशी मंडळी यायची. त्याच्यामध्ये गायक असायचा, वादक असायचा. आता ती परिस्थिती जी आहे, ट्रस्टींनी त्याचा विचार करून का आता कामधंद्याला नोकरी लोक लागलेले आहेत, त्याचा विचार करून एकच दिवस फक्त 12 तास सकाळी 7 ते संध्याकाळी 7पर्यंत त्यांनी आपापल्या भजनी बुवा, गायक, वादक आणावे. आणि आता जे आहे त्यांना खर्चासाठी, जेवण करण्यासाठी, त्यांना चहा नाश्ता आणि जेवण करण्यासाठी संस्थेच्या वतीने त्यांना एक मानधन दिला जातो आणि ती परंपरा चालू आहे. आणि आज याचा आता जे 7 दिवसाचं पुण्य आहे, जे जे भाग्यवंत लोक आहेत ते विचार करतात की 7 दिवसाचं पुण्य जे आहे त्याचा आपल्याला लाभ हवा. ह्या वर्षी ही 150 वर्षाची जरी परंपरा असली तर तत्पूर्वी कधीही भोजनाची परंपरा इथे सुरू होती. यावर्षी आमच्या वाशी गावातील लव पॉईंट मित्र मंडळ यांच्या वतीने भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि दहीहंडी फुटल्यानंतर जागृतेश्वर शिवमंदिर विश्वस्त संस्था यांच्या वतीने प्रसाद, चांगल्या प्रकारचा, उत्तम प्रकारचा शिराचा प्रसाद वाटपला जातो आणि त्यातून भोजन घेतल्यानंतर हा कार्यक्रम इथे समाप्त होतो.
आज दही हंडी निमित्त आपल्या श्री जागृतेश्वर शिवमंदिरात भोजनाचा कार्यक्रम ठेवला आहे. तरी हा कार्यक्रम पहिल्यांदाच आहे. याची संकल्पना माननीय श्री दशरथ भगत, श्री निशांत भगत आणि श्री संदीप भगत तसेच लव पॉईंट मित्रमंडळ आणि इच्छापूर्ती मित्रमंडळ हे सर्व या संकल्पनेतून आणि त्यांच्या प्रयत्नातून हे पहिल्यांदाच आपल्या वाशी गावात झालेलं आहे. कारण कधीच भोजनाची व्यवस्था नसते, फक्त असा रव्याचा प्रसाद असतो. पण यावेळेस आपल्याला सर्व भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. लव पॉईंट मित्रमंडळ, इच्छापूर्ती मित्रमंडळ त्याचे कार्यकर्ते आता सर्व जेवण बनवून बसलेले आहेत, थोडा वेळ विश्रांती घेत आहेत. थोड्याच वेळाने हा कार्यक्रम सुरू होणार आहे. जशी दहीहंडी फोडली जाईल लगेच इथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तरी कृपया या वर्षीपासून ते वर्षानुवर्षे आता ही परंपरा माननीय श्री दशरथ भगत, निशांत भगत आणि संदीप भगत यांच्या प्रयत्नातून आणि मार्गदर्शनातून होणार आहे. तरी भाविकांना विनंती आहे की दहीहंडीच्या दिवशी आपण सर्वांनी श्री जागृतेश्वर शिवमंदिरात येऊन प्रसादाचा लाभ घ्यावा. चला तर मग आता तुम्हाला मी दाखवतो दहीहंडी उत्सव काय साजरा होतोय आणि कशा पद्धतीने साजरा होतोय. चला.
शिवनारायण पाटील यांची नात आणि आपला संतोष याने 1001 रुपयाची बोली केलेली आहे. झेला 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 वरच्या वरती झेंडू झेला, झेल झेलण्यापेक्षा पुण्य झेला आणि हे पुण्याचं काम आहे, ते पुण्य तुम्हाला कामी येणार आहे. आज आपले गावचे इच्छापूर्ती मंडळ आणि तसेच आपले लाडके माजी नगरसेवक, सर्वच नगरसेवक, माजी विरोधी पक्षनेता यांच्यातर्फे आज जेवणाची सोय केलेली आहे, त्याची भावकांनी नोंद घ्यावी.
आता आमचा हरवाला लागत कुमारी क्रिया संतोष पाटील 2001. अजून टाळी वाजण्याची वेळ आली नाही.
एरे एरे पावसा पैसा वाढतोय मोठा, या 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 पुण्य कमवायला या. कुमारी क्रिया संतोष पाटील यांच्याकडून 2001 रुपया.
इथे बोली लावाची सुरू असतानाच जेवणाची पण तयारी सुरू आहे. लव पॉईंट मित्रमंडळचे कार्यकर्ते तसेच इच्छापूर्ती मित्रमंडळचे कार्यकर्तेही इथे जेवण वाढायची तयारी करत आहेत. थोड्याच वेळाने दहीहंडी फोडण्यात येईल आणि मग लगेच जेवायला सुरुवात होणार आहे.
आपला वाशी गावचा भाविक श्री सोमनाथ लक्ष्मण भोईर यांच्याकडून 5101 रुपया. पण त्यांचीही पुण्य कमवायची इच्छा आहे, त्या पुण्यानुसार त्यांनी या पारंपरिक हंडी उत्सवासाठी 5001 रुपये दिलेले आहेत, देणगी म्हणून दिलेले आहेत. गावचे भक्त बाळकृष्ण भगत यांनी या सप्त्याला प्रत्येक सप्त्याला त्यांनी जी बारी असायची त्या बारीला 500 रुपये ठेवले होते, त्यांचेही आभार. आमचे बळीराम भोईर आलेले आहेत, तेही आमच्या या उत्सवाला हातभार लावत असतात. त्यांची आजची इच्छा आहे की जेव्हा बोली होते त्यावेळेला तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवायचे. वाशी गावचे कैलासवासी आकाश मुरलीधर पाटील यांच्या स्मरणार्थ कुमारी मिताली व सानिका पाटील यांच्यातर्फे 11,000ची बोली झालेली आहे. आपले भक्त बळीराम मदन भोईर यांनी आम्हाला पेढा भरवला आणि त्या पेढा भरवताच कैलासवासी सखुबाई काशीनाथ भगत यांच्या स्मरणार्थ श्री बाळकृष्ण काशीनाथ भगत यांच्याकडून 15,000ची बोली झालेली आहे.
त्याचं पुण्य मिळावं, त्यांच्या आत्म्याची शांती मिळावी असे प्रत्येकाचे प्रयत्न आहे. आणि खरे म्हणजे तोच भक्तीचा पाय आहे.
इथे आता लव पॉईंट मित्रमंडळाचे कार्यकर्ते, व्यवस्थापक, इच्छापूर्ती मित्रमंडळ असे सर्व मिळून महाप्रसादाची तयारी करत आहेत.
नेहमीचे पंचे चालू जातात, न पडे गुंता कोठी काही शक्यता आहे. नंतर श्री विजेंद्र वासुदेव जोशी यांच्या वतीने 16 एक भाविकांनी आपली बोली वाढवली. वैकुंठवासी हरिभक्त परायण पुंडलिक महादेव जोशी यांचे नातू श्री राजाराम जोशी यांच्याकडून बरोबर 21,000 रुपये एक वार.
सर्वांसाठी वैकुंठवासी हबापा पुंडलिक महादेव जोशी यांचे नातू श्री राजाराम जोशी यांच्याकडून 21,000 रुपये एक वार. वाशीगावचे विरोधी पक्षनेता नगरसेवक दशरथ भगत, संदीप भगत, निशांत भगत यांच्यातर्फे आज आपल्याला जेवणाची भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तर भाविकांना सूचना आहे की जेवण हे 12 वाजता चालू करण्यात येणार आहे. ज्यांना कोणी जेवायचं असेल त्यांनी जेवण ते आता सुरुवात करणार आहेत, तर तुम्ही जेवण उरकून घेऊ शकता. आपले वाशी गावचे कैलासवासी वासुदेव मोरेश्वर जोशी यांच्या स्मरणार्थ श्री जितेंद्र वासुदेव जोशी यांच्या विजेंद्र वासुदेव जोशी यांच्याकडून 23,000 एक वार.
अशी दरवर्षी हंडी फोडण्यासाठी बोली लावली जाते आणि ज्यांची रक्कम जास्त असते त्यांनाच ही दहीहंडी फोडण्याचा मान भेटतो. तर आता बघूया आपण हा मान कुणाला भेटतोय.
यांच्या वतीने पूर्ण 25
कैलासवासी जे आई वडील त्यांचे सुपूत हे पुण्यवान आहे. तर हे धर्माचं काम आहे, हे पुण्याचं काम आहे. कैलासवासी सुमित सूर्यकांत भोईर यांचे स्मरणार्थ श्री सूर्यकांत शंकर भोईर यांच्याकडून 25,000 एक वार.
जय बाल गोविंदा पथक इच्छापूर्ती वाशीगाव यांचे गोविंदा पथक आहे. मोठ्या उत्साहानं ते नाचत आहेत, कारण त्यांनी भरपूर हंड्या फोडलेल्या आहेत. अजून पुढे त्यांना जायचं आहे हंड्या फोडण्यासाठी.
सूर्यकांत भोईर यांच्याकडून आलेले आहेत.
वाशी गावातील समाजसेवक श्री संदीप भगत यांचे आगमन झालेले आहे.
500 रुपये बक्षीस. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा आणि आता सुरुवात करा. तुमचा खरंच हे नियोजन आहे, सगळं आहे. तुम्ही जवळजवळ 6 महिने प्रॅक्टिस करता, ते सुरुवात करा.
बाल गोविंदा पथक इच्छापूर्ती वाशीगाव याच्यात आपली वाशी गावातली पोरं आहेत
बक्षीस करून दिले. सूर्यकांत शंकर भोईर यांचे मनापासून आभार.
आणि त्या पोरांनी
एक विशेष एक
5 थर लावायचं ठरवलं आहे. लहान लहान मुलं आहेत तरी पण त्यांची 5 थर लावायची इच्छा आहे. मोरया जय जय.
महाराष्ट्रामध्ये जेव्हा ही प्रॅक्टिस करतात त्यावेळेस काही ठिकाणी बालगोपाल गोविंदा आणि त्याची पुनरावृत्ती होऊ नये याच्याकरता कमी थर लावून हा सूर्यकांत शंकर भोईर यांच्या वतीने 2500 रुपये त्यांनी डिक्लेअर केलेले आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. आणि तुम्ही 2500 रुपये जिंकलात असं जाहीर करायला
आता फक्त सलामीसाठी 2500 रुपये पारितोषिक त्यांनी मिळवलेलं आहे.
आणि ते 2500 रुपये तुम्ही ताबडतोब आपल्या पदरात काढून घ्या. आणि प्लस गोविंदाला एक पारितोषिक म्हणून 2500 रुपये. धन्यवाद. असं तुम्ही पुढल्या वर्षी
लव पॉईंट मित्रमंडळ आणि इच्छापूर्ती मित्रमंडळ सर्व कार्यकर्त्यांनी जेवण वाढायला सुरुवात केलेली आहे.
कृपया भावी प्रमुख यांनी तो पारितोषिक इथे येऊन स्वीकारायचं आहे. अतिशय आनंदित गोष्ट आहे. ही कलेचा गोष्ट आहे.
आता हे गोविंदा पथक निघालेलं आहे पुढची दहीहंडी फोडायला.
7 दिवसाच्या पूर्वी आपल्या पदात काढून घ्यायचे, ते आता जागृत झालेले आहे.
त्यांचं जागृतेश्वर विश्वस्त संस्थेकडून आभार.
हे भाग्यवंत.
सुमित सूर्यकांत भोईर यांचे स्मरणार्थ श्री सूर्यकांत शंकर भोईर यांच्याकडून 35,000 3 वार.
आजच्या दहीहंडीचा मान सूर्यकांत शंकर भोईर, सुमित सूर्यकांत भोईर यांच्या स्मरणार्थ त्यांना भेटलेला आहे. हा दहीहंडीचा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे आणि या दहीहंडीचा मान श्री सूर्यकांत शंकर भोईर, कैलासवासी सुमित सूर्यकांत भोईर यांना भेटलेला आहे. तर आपण भेटूया पुढच्या वर्षी आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.